आपण पाहत आहात Maharashtra Vruttdarshan News, रोखठोक आणि निर्भीड.
आपण मिरज मेडिकल सेंटर व North East Hospitality Tourism Development या दोन्ही संस्थेच्या माध्यमातून आपण वानलेस हॉस्पिटलची सुरुवात केलेली आहे. एक तारखेलाच आपण ओ पी डी चालू केलेली आहे. त्याच्यानंतर पंचवीस तारखेला साहेबांचा या ठिकाणी दौरा असल्यामुळं आपण त्या ठिकाणी साहेबांना व्हिजिट करण्यासाठी व कामगार मेळावा घेण्यासाठी बोलवलेलं होतं. तोही चांगल्या पद्धतीनं पार पडला. अतिशय चांगल्या पद्धतीचं नियोजन या मेळाव्याच्या माध्यमातून साहेबांनी त्या ठिकाणी सांगितलेल्या घोषणा या हॉस्पिटलला साहेब चांगल्या पद्धतीची मदतही करणार आहेत. आता हॉस्पिटलच्या बाबतीमध्ये बोलायचं झालं तर गेले चार वर्ष झाले वानलेस हॉस्पिटल बंद अवस्थेमध्ये होतं. त्यामुळं बंद अवस्थेमध्ये असल्यामुळं इथल्या कामगाराची पूर्णपणे अवहेलना झालेली होती. इथला कामगार उपाशी मरत होता. त्या गोष्टीकडं इथल्या व्यवस्थेचं कोणाचंही लक्ष नव्हतं. इथले वॉनलेस हॉस्पिटलच्या संबंधित सतरा लोकांचा मृत्यू झाला टेन्शननी. या एका हॉस्पिटल बंद असल्यामुळं पगार मिळालेला नाही आणि पगार नसल्यामुळं पोटाचे हाल अपेष्टा झाल्यामुळं सतरा लोक मृत्युमुखी पडले, तरीसुद्धा इथल्या कुणालाही त्याची काळजी लागलेली नव्हती. आज North East Hospitality Tourism Council व एम एम सीच्या माध्यमातून हे हॉस्पिटल चालू होत असताना काही लोकांच्यामध्ये ते आमचेच लोक आहेत, ते आमचेच लोक आहेत, त्यामुळे काय आम्ही त्यांच्याबद्दल वाईट बोलणार नाही आहे. काही लोकांना असं वाटतं की या ठिकाणी आम्ही जमिनी बळकवण्यासाठी आलो आहे, या ठिकाणी आम्ही डेरा डालण्यासाठी आलो आहे, परंतु आमचा जो करार झालेला आहे तो करार कोर्टाच्या माध्यमातून झालेला करार आहे, तो लिगली करार आहे. काय लोक आम्हाला करार दाखवा म्हणून सांगितले जातं, परंतु कॉन्फिडेन्शियल असल्यामुळं तो करार असा ओपनली आम्ही कुणालाही दाखवू शकत नाहीत. ज्या मॉनिटरनं आम्हाला या ठिकाणी सही दिलेली, सहमती दिलेली आहे, त्या मॉनिटरकडे तो करार अवेलेबल आहे.
त्यांनी करार तो मॉनिटरला मागायला पाहिजे, तो त्यांना त्यांना आम्हाला मागायचा काही संबंध नाही आहे. तरीसुद्धा ते लोक काहीतरी चुकीच्या दृष्टिकोनातून काम करायचं ठरवलंच त्यांनी. परंतु त्या लोकांना सर्वांना मला सांगायचं आहे की साडेचारशे कामगारांच्या परपंचाचा प्रश्न आहे, साडेचारशे लोकांच्या मुलांच्या भविष्याचा प्रश्न आहे. इथं रुग्णांची जी जिल्ह्यामध्ये जी हॉस्पिटलच्या माध्यमातून जी हेळसांड चालू आहे, ही हेळसांड थांबवण्यासाठी हे हॉस्पिटल खऱ्या अर्थानं सर्वसामान्य तळागाळातल्या लोकांच्या पर्यंत पोचवण्यासाठी आपणाला हे हॉस्पिटल चालू केलेलं आहे. त्यामुळं या हॉस्पिटलमध्ये योग्य दरामध्ये योग्य उपचार आणि अत्तु अत्याधुनिक ज्या गोष्टी आहेत ते सगळ्या गोष्टीचे पालन करून ते आपण त्या ठिकाणी उपचार देण्याचं काम चालू आहे. चांगले डॉक्टर्स या ठिकाणी आहेत, अतिशय विद्वान डॉक्टर या प्रिमायसेस आणि या वॉनलेस हॉस्पिटलला लाभलेले आहेत. तसेच आमचे जे कामगार आहेत, वर्कर्स आहेत, गेली तीन साडेतीन चार वर्ष त्यांना पगार मिळालेला नाही. परंतु आमचे सतीश वायदंडे असतील, युनियनचे अध्यक्ष राजू लोंढे असेल, पास्टर शशी असेल, पास्टर संदीप असेल आणि सगळ्यात महत्त्वाची आणि मोठी जबाबदारी या वॉनलेस हॉस्पिटलच्या मिरज मेडिकल सेंटरच्या डायरेक्टर मॅ कुरेशी मॅडम यांच्या ताकदीनं, यांच्या चाणाक्ष बुद्धीनं आज हे हॉस्पिटल या ठिकाणी तरलेलं आहे. साडेतीन ते चार वर्ष पगार नसतानाही इथला वर्कर्स इथल्या प्रिमायसेसमधल्या एका पालाला पाचोळ्याला सुद्धा हात लावला नाही. त्यांना वाटत असतं आम्हाला पगारच पाहिजे तर त्यांनी हे मोडीत काढायचं काम केलं असतं, परंतु त्यांचं एवढा प्रामाणिकपणा आहे आणि आम्ही तो प्रामाणिकपणा बघूनच कामगारांच्या हितासाठी आम्ही या हॉस्पिटलमध्ये एंट्री केलेली आहे. आणि जे लोक आम्हाला जमिनी लाटण्याचा मुद्दा मांडतायत त्यांना माझं विचारणं आहे तुमच्या माध्यमातून की आम्ही कशाच्या माध्यमातून जमिनी लाटल्या त्याचे प्रूफ द्यावे. जर तुम्ही प्रूफ देत नसाल तर आम्ही तुमच्यावरती गुन्हे दाखल करू, कारण लोकांच्यामध्ये संभ्रम अवस्था निर्माण करणे, केंद्रीय मंत्र्याला बुमरँग करणे हा मोठा गुन्हा होऊ शकतो. कारण तुमच्याकडे जर ठोस पुरावा नव्हता स्टेचा, त्यांनी स्टे आणला तोही फक्त त्या आणला म्हणजे फक्त हाताने लिहून दिला आहे. तेवीस तारखेला त्यांनी अप्लिकेशन केले आणि तेवीस तारखेला संध्याकाळीच हाताने त्यांना लिहून कसं देत? चॅरिटीच्या कमिशनला सुद्धा आमचं म्हणणं आहे की तुम्ही डायरेक्टली स्टे दिलाच कसा? आमचं म्हणणं सुद्धा ऐकून घेतलेलं नाही आहे. तो कार्यक्रमाला स्टे होता परंतु तो स्टे नव्हता, ते त्यांनी बुमरँग केलेल्या सगळ्या गोष्टी होत्या. कारण त्यांनी एक लेटर पाठवले, ते लेटर त्यांच्या सहीने आम्हाला पाठवलेलं आहे, म्हणजे हेच स्वतः कोर्ट झालेत. त्यामुळं त्या फसवणुकीचा सुद्धा त्यांना गुन्हा दाखल करावा लागेल आपणाला.
अशी आमची भूमिका आहे. हे हॉस्पिटल सर्वसामान्य तळागाळातल्या लोकांच्यासाठीच हॉस्पिटल आहे. सांगलीच नव्हे, पश्चिम महाराष्ट्र, कर्नाटक अशा अनेक भागातून हे हॉस्पिटल एक विश्वसनीय हॉस्पिटल आहे. आणि मिरज मेडिकल सेंटर वॉन्डलेस हॉस्पिटल हे या मिरजेचा आत्मा आहे. आणि इथल्या मिरजकरांना माझी विनंती आहे, सांगली जिल्ह्यातल्या आमच्या सगळ्या लोकांना विनंती आहे पत्रकार बांधवांच्या माध्यमातून की हे हॉस्पिटल हे तुमच्या सर्वांचं आहे आणि तुम्ही या सर्वांना, तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाची गरज आहे, तुमच्या सर्वांच्या ताकदीची गरज आहे. हे हॉस्पिटल उभा करणं गरजेचं आहे, कारण वैद्यकीय क्षेत्रामध्ये आता तुम्हीसुद्धा बघा किती प्रॉब्लेम्स क्रिएट झाले. सर्वसामान्य माणूस त्या मोठ्या हॉस्पिटलमध्ये कोणत्याही असू दे तो उपचार घेऊ शकतो का, हा प्रश्न मी तुम्हाला विचारतो. घेऊ शकत नाही, कारण त्याची परिस्थिती नाही आहे. परंतु हे हॉस्पिटल असं आहे की इथं चॅरिटी असल्यामुळं इथं त्यांना योग्य मोबदल्यामध्ये विद्वान डॉक्टरांच्याकडून चांगल्या पद्धतीचे अत्याधुनिक उपचार मिळणार आहेत. त्यामुळं आम्ही हे हॉस्पिटल मोठ्या ताकदीनं पूर्ववत करण्यासाठी आम्ही प्रयत्न करतो. ज्या वांडलेस साहेबांनी निस्वार्थी भावनेनं एकशे तीस वर्षापूर्वी या हॉस्पिटलची निर्मिती केली, या हॉस्पिटलला शाहू महाराजांचे इलाज झाले, या हॉस्पिटलला गांधीजींचे सुद्धा इलाज झाले, या हॉस्पिटलला दुबईचे जे राजा आहेत त्यांचेही इलाज झाले. जे एवढा मोठा ऐतिहासिक इतिहास या हॉस्पिटलला असताना काही चुकीच्या गोष्टी पसरवून हे हॉस्पिटल कसं बंद पाडून याचं खंडर करून याचा बाजार मांडून आपला स्वार्थ काय मिळतोय का बघणारी काही विघ्न संतोषी लोक आहेत, त्यांना त्यांना आम्ही काय बोलणार नाही, कारण तेही आमचे लोक आहेत, त्यामुळे त्यांना बोलण्याचा काय आम्हाला अधिकार नाही आहे. आणि ज्यांनी हे ऑब्जेक्शन घेतलेलं आहे ते लोक या प्रिमायसेसचे नाहीत, ते कामगार नाहीत, ते ट्रस्टी नाहीत, यामध्ये कोणीही नाही. फक्त एक या चुकीच्या गोष्टी पसरवून या हॉस्पिटल कसं बंद पाडून कुणाच्या तरी घशामध्ये घालण्यासाठी प्रयत्न केलेला होता, पण तो आम्ही आता डाव होऊ देणार नाही. या हॉस्पिटल आम्ही पूर्णवत चालू करणार आहे, मोठ्या ताकदीनं चालू करणार आहे आणि इथल्या जिल्ह्यातच नव्हे तर पश्चिम महाराष्ट्रातल्या जनतेची सेवा करण्याची आम्हाला जी संधी मिळालेली आहे ती संधी आम्ही पूर्णपणे पणास लावू. तीन वर्षाचा तीन वर्षाचा करार आहे तो. तीन वर्षाच्या करारामध्ये चॅरिटीची कोणती परमिशन घ्यायची गरज लागत नाही. त्यामुळं तीन वर्षानंतर कंटिन्युटी कंटिन्युटी असा विषय तो त्याच्यामध्ये आहे. त्यामुळं जो क करार केला त्या त्यांनी जे मुद्दा मांडला आहे की आम्ही इथं जमीन बळकवण्यासाठी आलेलो आहे, ही चॅरिटीची जमीन आहे, या ट्रस्टीची जमीन आहे. आणि आम्ही पहिल्यांदा सुरुवातीला येत असतानाच आम्ही या ठिकाणी सांगितलं होतं की आम्ही कोणत्याही या प्रिमायसेसच्या कोणत्याही प्रॉपर्टीशी छेडखानी करणार नाही, या नावाशी छेडखानी करणार आहे, प्रार्थना स्थळांची छेडखानी करणार नाही. तुमचं जे मायनॉरिटी समजा ख्रिश्चन कम्युनिटीचे ज्या ज्या कुठल्या गोष्टी तुम्ही या ठिकाणी करता त्या ठिकाणी आम्ही कोणतेही हस्तक्षेप करणार नाही.
आम्ही सुरुवातीला त्यामध्ये ऑलरेडी आहे, सगळं लिहिलेलं आहे. आता मला एक सांगा, मॉनिटरला मान्य आहे, बोर्ड रिझॉल्युशनला मान्य आहे, डायरेक्टरला मान्य आहे, कामगार कामगार युनियनला मान्य आहे, तर त्या सगळ्यांना मान्य असताना, आम्हाला मान्य आहे, सगळ्यांना मान्य असताना मग तुम्ही विरोध का करता?
चॅरिटी कमिशनला मान्य नाही.
तर चॅरिटीची परमिशन घ्यायची गरजच नाही ना.
तर त्यांची परवानगी घ्यायची गरजच नाही ना,
तीन वर्षात
आम्ही जाऊन आलो ना, चॅरिटीकडे जाऊन आलो, त्यांनीच सांगितलं.
त्यांची गरजच नाही ना आम्हाला.
चॅरिटी कमिशनला मान्य नसतं तर त्यांनी अगोदर नोटीस त्यांच्या माध्यमातून आल्या असत्या. तुम्ही ज्यावेळेला एखादा अर्ज घेऊन जाता, एखाद्या कोर्टामध्ये अर्ज देता, त्या अर्ज दिल्यानंतर तुम्हाला त्याच दिवशी त्याच तीन वाजता देऊन पाचला तुम्हाला हँडरायटिंगमध्ये कशी काय तुम्हाला अथॉरिटी दिली जाते? तिथं आम्हाला बोलवलं बी जात नाही. पण अजूनही या ठिकाणी आम्हाला कोणतीही नोटीस इश्यू केलेली नाही. आता माझं काय मत आहे की कामगारांच्या बाबतीमध्ये जो विषय आहे, त्यांचा बॅकलॉग देणे, त्यांचे पेमेंट्स देणे, ते आता तुम्हाला कामगार नेते आपले सतीश वायदंडे बोलतील. ते करार हा कॉन्फिडेन्शियल आहे. आज तुम्ही मागितला, उद्या दुसरा येऊन मागेल की मला करार दाखवा, उद्या तिसरा मागेल. विषय काय आहे, तो करार करार आम्हाला कुणाला दाखवता येतो? जो या प्रिमायसेसची किंवा या संघटनेशी ऑफिशियली असेल. आपला करार तो मॉनिटरकडे आहे, बाकी कुणाला मागायचा त्या अधिकारी नाही. अधिकार कसा असू शकतो? करार तुम्ही दाखवा, कॉन्फिडेन्शियली गोष्टी तुम्ही मागू शकत नाही.
नाही, तुमचं कॉन्फिडेन्शियल असेल पण त्या कराराच्या आधारे तुमच्यावर संभ्रम पसरवला जाते असं तुमचं मत आहे, तर तुम्ही तो सार्वजनिक का करत नाही?
किती वर्षाचा करार
नाही, सार्वजनिक करार कसा करा? तुम्ही काय म्हटलं, तुम्ही धर्मादायला मागा, आम्ही आमचा धर्मादायकडे आहे, तुम्ही मॉनिटरला मागा त्यांच्याकडे आहे. आणि त्यांनी जे पॉईंट्स घातले याच्यामध्ये ते करारामध्ये ऑलरेडी आहेत ना, मग तुमच्याकडे करार नाही कसं म्हणताय?
सर, सर्व कायदेशीर असताना.
येणार नाही, विरोध म्हणता येणार नाही, कारण ज्या वेळेला आमचा करार झाला त्यावेळेला ते अँड्रू राठोड बिशप होते, त्यांची साईन अथॉरिटी आपल्याकडे आहे आणि आमचा बोर्डचं रिझॉल्युशन आहे. देशामध्ये चोवीस काहीतरी बिशप असतात, चोवीस हे असतात, सत्तावीस डायसेस असतात, त्यापैकी किती झाले आपले?
सत्तावीस डायसिस.
चोवीस लोकांची
चोवीस लोकांनी आपल्याला परमिशन दिलेलं आहे की तुम्ही या लोकांना चालवण्यासाठी द्या, आणि तो करार आमचा त्या पद्धतीने झालेला आहे.
एकवीस दिवसाची
साहेबांनी धर्मादाय आयुक्तांना फोन केला, पण धर्मादाय आयुक्तांनी स्टे दिलाय म्हणून सांगितलेलं नव्हतं. धर्मादाय आयुक्तांनी काय सांगितलं की त्यांचा अर्ज आला आहे, अजून आम्ही त्याच्यावर कारवाई केलेली नाही, त्यामुळं साहेब इथं आले नाही.
अर्ज आलेला आहे आमचा.
साहेब कोर्टाने जर स्टे दिला असता तर साहेब कोर्टाचा अवमान करण्यासाठी येणारच नाही तिथं.
नाही नाही, बघा, तुम्ही पहिल्यांदा.
युनियननं पूर्णपणे हे लॉक केलेलं होतं, हे हॉस्पिटल, त्यांचा पगार दिला नव्हता, त्यामुळे ते हॉस्पिटल लॉक केलेलं होतं. मग युनियनच्या माध्यमातून आम्ही ज्यांना बोलवून घेऊन सगळ्या गोष्टीची चर्चा केली आणि एक तारखेला वानलेस साहेबांचा वाढदिवस आणि कामगार दिन या हेतू मनात डोक्यामध्ये ठेवून आम्ही ते एक तारखेलाच ओपन केलं आणि एक तारखेला ओपीडी चालू झाली.
आता साहेबांना नुसतं भेट देणं म्हणून आम्ही सांगू शकत नव्हतो, त्यामुळे आम्ही साहेबांच्या हस्ते फक्त फीत कापायचं एवढंच डोक्यात होतं. एक तारखेला आमचं हॉस्पिटल ओ पी डी चालूच झालेली होती, पेशंटसुद्धा त्या ठिकाणी यायला चालू झाले होते. फक्त साहेबांना काय भेट देण्यासाठी आपण बोलवू शकत नाही, त्यामुळे साहेबांच्या हस्ते फीत कापायची आणि आतमध्ये जायचा हा विषय होता. आम्ही आतमध्ये एक तारखेलाच गेलो. मी फीत कापणार नाही, आपण आता साहेबाला विचारू शकत नाही. आमच्याकडे कोणतीही कॉपी आलेली नाही.
हो, ही ही काय काय आहे ती?
ऑन ऑन रेकॉर्ड
अद्याप बघा, केंद्रीय मंत्र्यांना सांगितलं स्टे असं असं अडचणी आहे, दोन्ही बाजूला बोलवून घेणार आहे आणि त्या अद्यापपर्यंत तुम्हाला साधी नोटीस सुद्धा नाही.
एक मिनिट.
म्हणजे ना त्या मॅडमने फसवणूक केली का केंद्रीय
अजून आलेली नाही.
खोटं बोलले का?
मंत्र्यांची?
शंभर टक्के शंभर टक्के
Yes yes yes.
धर्मादाय आयुक्तांच्याकडनं फसवणूक झाली.
शंभर टक्के आम्ही त्याचा खुलासा करणार आहे. आम्ही त्यांनाही दारावरती धरणार आहे. आम्ही सगळ्या गोष्टी त्या करणार आहे.
ते कायदेशीर कायदेशीर मार्गाने
कारण का कायदेशीर कायदेशीर मार्गाने करणार,
कायदेशीर मार्गाने आम्ही सगळ्या गोष्टी करणार आहे.
कायदेशीर मार्गाने आम्ही विचारणा करणार त्यांना. ज्यांनी विरोध करण्याची भूमिकाच घेतल्या त्यांना असं होतं की हा कार्यक्रम थांबला पाहिजे, साहेबांनी इथे यायला नाही पाहिजे आणि हे हॉस्पिटल चालू झालं नाही पाहिजे, ह्या गोष्टीवर ते ठाम होते.
हे तुम्ही आधी हे तुम्हाला आधी समजलं का नंतर?
नाही नाही ते
नंतर आम्हाला त्याच दिवशी संप समजले, आम्हाला माहिती बी नाही. तुम्हाला सांगू का, पंचवीस तारखेलाच आम्हाला ह्या गोष्टी माहीत झाल्या की पत्रकार परिषदेमध्ये तिथे एखाद्या पत्रकारानं साहेबांना असं विचारलंय.
आम्ही लास्ट मोमेंटला आम्हाला समजलं.
परंतु माझं पत्रकार बांधवांनाही माझे सांगणं आहे की सगळ्या गोष्टीची सहा निशा केल्याशिवाय तुम्ही कसं डायरेक्टली विचारू शकता?
बरं नाना, आता.